समोर. एक वंदनीय आहे. त्यांनी जे काम केलं, एक धरणाच्या बांधकामापासून ते सर्व सिव्हिलमधल्या सर्वच बाबतीत त्यांचा स्पर्श राहिलेला आहे. फलटण नगरपालिकेचे आमचे मुख्य अधिकारी सध्या अहिल्यानगरला आयुक्त आहेत, YB Dange साहेब. ते फलटणला मुख्याधिकारी असताना त्यांच्या लक्षात आलं की फलटण नगरपालिकेची स्थापना झाली त्यावेळेस पहिले नगराध्यक्ष तिथले संस्थानिक होते आणि त्यांनी एम विश्वेश्वरय्या सरांना एक कन्सल्टंट म्हणून तिथं नेमलेलं होतं. त्यांच्या काळातले पाणी पुरवठा योजना तिथली आहे, त्या योजना सरांनी डिझाईन केली होती. तर त्यांना त्या पाहणीमध्ये एक इमारतीचा प्लान आढळला. तो इमारत होती मुख्याधिकाऱ्यांच्या निवासस्थानासाठी आणि त्यांनी 2011-12मध्ये ती इमारत त्या डिझाईनप्रमाणे बांधली. अत्यंत उत्कृष्ट ती डिझाईन आणि ती इमारत झालेली आहे. आपण जर अभियंता बघितलं तर अगदी मोहेंजोदडो हडप्पा संस्कृतीपासून एक जे प्लान डिझाईन असतं तर त्याचा आपण अनुभव घेतो. तर त्यावेळेस सुद्धा इंजिनियर शिवाय हे शक्य होऊ शकत नाही. कदाचित त्यावेळेस त्याला संस्थात्मक स्वरूप नसेल, पण उपलब्ध साधन सामग्रीचा उपयोग करून व्यवस्थित डिझाईन केलं, त्यामुळेच त्या शहरं व्यवस्थित होऊ शकले. एक शहराच्या वाढीमध्ये अभियंताचं एक मोलाचं योगदान असतं. जिथं टाउन प्लॅनिंग स्कीम किंवा लेआउट वगैरे व्यवस्थित झाले, ते शहर आज सुद्धा अत्यंत व्यवस्थित दिसतात आपल्याला. विशेषतः गुजरातमध्ये आम्ही गेलो तर तिथं सुद्धा MRTP ॲक्टच वापरला जातो. म्हणजे त्याचं नाव सुद्धा त्यांनी बदललं नाही, महाराष्ट्र रिजनल टाउन प्लॅनिंग ॲक्टच त्याचं नाव आहे. त्याच आधारे त्यांनी TP scheme तिथं खूप व्यवस्थित राबवलेली आहे. तर आम्ही सुद्धा TP स्कीमला प्रोत्साहन देणार आहोत. जर कोणी जर तयार असेल 50 हेक्टर ग्रुप नाही येऊन, एकाला तर एवढं शक्य नाही, जर ग्रुप नाही 20 हेक्टर, 20 हेक्टरपेक्षा जास्त जर जागा असेल कोणाची आणि TP scheme तयार करत असेल तर यासाठी महानगरपालिका सहकार्य करायला तयार आहे. यामध्ये काय होईल की तुमचे जे लेआउट आहेत, त्या डेव्हलपमेंट आहेत, त्या प्लान तर होतील आणि जे लेआउट करण्यासाठी तुम्हाला जे प्रयत्न करायला ते प्रयत्न करणार नाही. म्हणजे ज्या लेआउटसाठी तुम्ही आमच्याकडे येता तर यामध्ये आम्हीच तुमच्याकडे येऊ आणि असे प्लान डेव्हलपमेंट होईल. जर प्लान डेव्हलपमेंट असेल तर तिथं तुमचा रेटसुद्धा चांगला मिळतो.
तर यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मागे अभियंत्याची आपली टीम आली होती, गुंठेवारी आणि लो रिस्क बिल्डिंग परमिशन या संदर्भात माननीय आयुक्त मॅडम सकारात्मक आहेत. 18 तारखेला या संदर्भात त्यांनी आम्हाला आमच्या बाजूनं काय काय करता येईल पॉझिटिव्हली यासाठी मीटिंग बोलवली आहे. तर लो रिस्क बिल्डिंग परमिशनमध्ये काही मिनिमम चेक ठेवून बिल्डिंग परमिशन देणं, आता 1500 स्क्वेअर फुटापर्यंत तरी आपल्याला कोणती तपासणी नसते, 15 ते 3000पर्यंत बेसिक तपासणी असते. तर ज्या बेसिक तपासणी आहेत यामध्ये ते झोन, त्याचा मिनिमम साईड मार्जिन अशा काही मिनिमम तपासण्या करून एक आठवड्याच्या आत ते प्रकरण निकाली काढावे अशा पद्धतीची एक यंत्रणा तयार करण्याचं प्रस्तावित आहे. ते 18 तारखेपर्यंत त्याचा निर्णय होऊन जाईल. गुंठेवारी संदर्भात सुद्धा काय होतं की बऱ्याचदा एक महिन्याचा कालावधी दिला जातो आणि एक महिन्यामध्ये बऱ्याच जणांना समजण्यापर्यंत किंवा डॉक्युमेंट गोळा करेपर्यंत तो कालावधी निघून जातो, बरेचसे राहून जातो. यासाठी थोडासा दीर्घकाळ वाढवून द्यावा आणि ज्या इमारती आहेत इमारती सुद्धा रेग्युलराईज करण्यासंदर्भात या संदर्भात सुद्धा 18 तारखेला आमची चर्चा होईल आणि त्यावर फायनल निर्णय होईल माननीय आयुक्त मार्फत. लातूर शहराचं जर बघितलं तर थोडं कंजेस्टेड झालंय. त्यावेळेसची गरज जी होती 1980-82च्या आसपास, 82 म्हणजे 90च्या आसपास आपण धरू, शाहू कॉलेज वगैरे उदयाला यायला लागले होते आणि लोकांची लातूर शहरातली गरज काय होती की 1-2 वर्षासाठी थांबायचं मुलाचं शिक्षण होईपर्यंत, आणि त्यामुळं छोट्या इमारतीसाठी जास्त डिमांड होता. 1 BHK किंवा भाड्यानं घेऊन राहण्यासाठीच्या इमारती त्याची गरज जास्त होती. त्या दृष्टीनंच बांधकाम झालं आणि जुन्या गाव बघितलं तरी खूप कंजेस्टेड झालेलं आहे. पण आज ती गरज बदलली. ट्युशन एरिया सुद्धा आता डिसेंट्रलाइज होतोय आणि फक्त लातूर एका शैक्षणिक ह्याच्यावर राहणार नाही, तर शिक्षणासोबत इतर उद्योगाचा जर विकास झाला आणि शहर जर सुनियोजित झालं तरच पुढे भविष्यामध्ये ती वाढ होऊ शकेल. हे सगळं आव्हान आपल्याला राहणार आहे. भविष्यातल्या आव्हानामध्ये एक कॉस्ट कमी करणं इमारतीची ही एक मोठं आव्हान असणार आहे. आता आम्ही बघितलं की सोनपेठ मिलला मी काम करत होतो. सोनपेठ साधारणतः 16,000 लोकसंख्येचं गाव. 2011मध्ये तिथले रेट 2,500 ते 3,000 रुपये स्क्वेअर फूट होते, ज्यावेळेस की लातूरमध्ये 1,000 ते 1,500 होते. म्हणजे तुमच्या त्या किमतीचा आणि तुमच्या लोकसंख्येचा काही संबंध राहत नाही. हे किमती आर्टिफिशियली वाढवल्या जातात. म्हणजे एकच व्यक्ती पुन्हा पुन्हा एकच जागा विकत घेतो आणि प्रत्येक वेळी जास्त किमतीनं तो विकतो. हे जे सर्क्युलेशन होत राहतं तर त्याच्यामुळेही बऱ्याचदा किमती वाढल्या जातात. हे कुठंतरी थांबवण्यासाठी त्यावेळेस आम्ही काय केलं होतं की हस्तांतरण शुल्क आहे, ते शुल्क हे रजिस्ट्रीच्या 5% वाढवलं. त्याच्यानंतर कुठं थोडासा जरा ब्रेक लावला. तर आजही बघितलं तरी लातूरपेक्षा जास्त रेट सोनपेठला आहेत. काय आहेत काहीच कळत नाही. तर हे थोडंसं आपल्याच हातात आहे, थोडंसं कमी करता आलं तर पाहिलं पाहिजे, म्हणजे लोकांना सुद्धा याचा बेनिफिट फायदा होऊ शकतो. आता इमारतीच्या बांधकामामध्ये आता माझीच एक इमारत होती, 4000 स्क्वेअर फूट जागा होती, 40 बाय 80, 40 बाय 100. तर इथं जर आम्ही बांधायला घेतलं तर त्याचे जे प्लॉट बसणार होते ते साईड मार्जिनमुळे कमी बसत होते. मग शेजारच्याला बी राजी केलं त्यासाठी. मग झालं 80 बाय 100. हे केल्यामुळं आमचे एकूण 4 फ्लॅट वाढले. तर हे छोटे छोटे जर व्यवसाय जर समजा 3000 स्क्वेअर फूटचा एखादा प्लॉट असेल, साईड मार्जिन सोडलं तर 1000 स्क्वेअर फूट साईड मार्जिनमध्येच जातं. पण हेच एक दोन शेजारी येऊन जर केले तर ते व्यवस्थित बांधकाम होऊ शकतं. तर या दृष्टीने सुद्धा तुम्हाला एक लोकांना किंवा नागरिकांना समजावून सांगता आलं पाहिजे.
नमस्कार, मी वसीम शेख, इंजिनियर ACE असोसिएशनमध्ये कार्यरत असून आज इंजिनियर्स डे आहे आणि त्या इंजिनियर्स डेबद्दल आज आम्ही वृंदा हॉटेलवर कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व आमचे रजिस्टर्ड इंजिनियर्स आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमचे उपस्थित लाभलेले महानगरपालिकेचे उपायुक्त साहेब जाधव सर पण हे आले होते. परत आमचे जे रिटायर झाले आता ADTP Shri Deshpande sir व नवीन ADTP Shri Mahajan sir हे पण त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. या कार्यक्रमाला सर्व इंजिनियर्सच्या जे काही पाल्य आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यांनी काही त्याच्यात खास हे दाखवलेले आहे त्यांचं नाविन्य शिक्षणामध्ये, त्यांचा सत्कार करण्यात आला मुलांचा इंजिनियर्स डेतर्फे. आणि सर्व इंजिनियर्सना जे जे काही कमिटी आहे त्या कमिटींना सत्कार आयुक्त सरांच्या हस्ते केलेला आहे आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पाडला आहे आणि हा कार्यक्रम आता सध्या.
इंजिनियर्स डेच्या सर्व अभियंत्यांना पुनश्च एकदा माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.